आपण पाहत आहात अंतिम शब्द न्यूज. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.
Khadvali पश्चिमेतील रोड लाईटला अचानक आग, नागरिकांमध्ये चिंता. Khadvali पश्चिमेतील स्वामी समर्थ मंदिराजवळ आणि पाणीपुरवठा पंपहाऊसच्या शेजारी असलेल्या मुख्य रस्त्यावर असलेल्या रोड लाईटने अचानक पेट घेतला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा मोठे आर्थिक नुकसान झाले नाही. तरीही नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे, कारण या घटनेमुळे सार्वजनिक सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. Khadvali परिसरात अनेक ठिकाणी रोड लाईट्स बंद पडल्या आहेत, विशेषतः Khadvali पश्चिम बाजारपेठेपासून Khadvali नदीपर्यंत. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या गेल्या आहेत, पण दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाय केले जात नाहीत. रोड लाईटच्या वायरिंगची गुणवत्ता ही निकृष्ट असल्याची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे ही आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
अरे चलते रहो. अरे आग लगेगी भाई. अरे भाई, आप एक बार वीडियो मत निकालो, पहले उधर भाई कॉल करो.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेट्स.